नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा आणि मी महाराष्ट्र येथील आहे.
पहिली ते पाचवीत जाणाऱ्या मुलांसाठी योग्य आहार. School going kids diet chart, age six to eleven years. या वयामध्ये मुलं सतत शारीरिक, मानसिक, मेंदूचा विकास, उंची, शक्ती आणि अभ्यास यासाठी जास्त ऊर्जा वापरतात. त्यामुळे आहार पौष्टिक, संतुलित आणि विविधतेने भरलेला असायला हवा. सकाळी उठल्यावर स्कूल बस, स्कूलला जाण्यापूर्वी कोमट पाणी प्लस एक टीस्पून मध किंवा एक भिजवलेला खजूर, पाच बदाम, एक अक्रोड किंवा हळद दूध, हलके गोड. हे ऊर्जा आणि मेंदूला फोकस देतात. नाश्ता, ब्रेकफास्ट सर्वात महत्त्वाचा. खालीलपैकी रोज वेगळं आयटम्स द्या. पोहे, शेंगदाणे, भाज्या, उपमा, शिरा, ड्रायफ्रूट्स, मूग डाळीचा चिला, तूप, पराठा, पालक, गाजर, मेथी, बीट आणि दही, गहू, रवा, दलिया, दूध, ओट्सची खीर, रागी खीर, अंडी, उकडलेले ऑमलेट, सांबार, अंड आणि बरोबरच एक ग्लास दूध ठेवावंच. शाळेमध्ये टिफिनमध्ये रोटी, भाजी, भाजीमध्ये पालक, मेथी, पनीर, बीट, गाजर, कोबी, फुलगोबी किंवा पुलाव, व्हेज फ्राईड राईस किंवा वरण भात आणि तूप किंवा दही भात किंवा साबुदाणा खिचडी, मुगाची खिचडी, टिफिनसोबत कायम फळं किंवा भाज्यांचे काप, उदाहरणार्थ सफरचंद, केळी, पपई, द्राक्ष, खडीसाखरेसोबत टोमॅटो. संध्याकाळी होमवर्क, प्ले टाईमपूर्वी गूळ शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू, डिंकाचे लाडू आठवड्यातून दोन वेळा. दूध, हळद, दूध, कोकोआ, मिल्कशेक, साखर थोडी कमी. सूप, टोमॅटो, गाजर, बीट आणि कॉर्नचे. फ्रूट सलाद, अंकुरित धान्य, उकडलेले मका. रात्रीचे जेवण रोटी, भाकरी, ज्वारी, नाचणी, बहुग्रेन, कोणतीही हंगामी भाजी, डाळ, सूप, वरण, सलाद, काकडी, गाजर, बीट, एक चमचा तूप, हड्डी वाढीसाठी खूप फायदेशीर. रात्री खूप तेलकट, फ्राईड, कोल्ड ड्रिंक्स देऊ नका. पाणी आणि स्नॅक्स रुटीन. दिवसभर सहा ते आठ ग्लास पाणी. मधल्या वेळेत जंक फूड टाळा. आठवड्यातून एकदाच पिझ्झा, बर्गर, चिप्स चालेल. मेंदू, लक्ष आणि स्मरणशक्तीसाठी विशेष अन्न. बदाम, अक्रोड, तूप, अंडी, खजूर, रागी, तीळ, पनीर, हिरव्या भाज्या आठवड्यातून नक्की समाविष्ट करा.
कमजोरी, वारंवार आजारी पडणे असेल तर चवळी, हिरवे मूग, राजमा, हरभरा, मटार, अंडी, पनीर, बीट, गाजर, पालक, रागी, साजूक तूप, गूळ, आंबवलेले पदार्थ, दही, ताक, इडली, डोसा. हिमोग्लोबिन वाढते आणि इम्युनिटीसुद्धा वाढते. आठवड्याचा आहार चार्ट साधा पण प्रभावी. दिवस नाश्ता, टिफिन, संध्याकाळी रात्रीचे जेवण. सोमवारी पोहे प्लस दूध, रोटी, भाजी, फळं, फरसाण, दूध, वरण भात, भाजी. मंगळवारी दही, पोळी, पुलाव, काकडी, गूळ, शेंगदाणा रोटी आणि पनीर. बुधवारी अंड, चिला, दही भात, सफरचंदाचे सूप, लाडू, ज्वारी, पालक भाजी. गुरुवारी उपमा, रोटी भाजी, केळी, मका, दूध, डाळ, भात, सलाद. शुक्रवारला पराठा, दही veg, fried rice, popcorn, homemade भाकरी, कोबी. शनिवारी मुगाची खिचडी, रोटी, पोळी, वरण. रविवारी मुलांना आवडणारी डिश, हलके घरचे जेवण. तर ही माहिती होती मुलांना कोणत्या प्रकारचा आहार द्यावा. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच छान छान माहिती बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हं. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Superfood hacks by Manisha. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. हेल्दी फूड खा आणि तुमच्या मुलांनासुद्धा हेल्दी फूड द्या आणि स्वस्थ राहा. चला तर बाय बाय.